कशी आहेस जान्हवी?
एकदम भारी, खुश, आनंदी. <laughs>
मला वाटतं तोपर्यंत नव्हती जोपर्यंत तू तो निर्णय घेतलेलास की मी बॅग घेऊन जाते. पण ज्यावेळी तुला कळलं की तू सहावी येतेस आणि तो निर्णय तुझा योग्य होता, त्यावेळी तुला जीवात जीव आल्यासारखं झालं.
हो, हो. जीवात जीव आला म्हणजे मी रडायलाच आलेले. पण सरांनी एन्व्हलप की जान्हवी तुमचंच नाव. म्हटलं शिट! जर मी ते पैसे उचलले नसते, मी बाहेर जाणार होते यार. आणि काय शून्य. काय घेतलं जान्हवीने? काही नाही. सो खूप मोठं गिल्ट आलं असतं मला ते, की मी जर ते पैसे नसते उचलले तर. आणि बिग बॉसने संधी दिली यार. बिग बॉसने जर संधी दिली तर कुछ तो है ना बाई. बिग बॉस स्वतःहून देतायत. की थोडी ना ते पैसे चोरी करायचे होते. ते हक्काचे पैसे होते. सगळ्या सदस्यांच्या हक्काचे पैसे होते. बिग बॉसने सगळ्यांना चान्स दिलेला. उचला कोणाला उचलायचे ते.
एक क्षण असा होता की सात लाखाच्या वेळी तुला ज्यावेळी विचारण्यात आलं की त्यावेळी तू म्हणाली की मी विचार करते, मला समजत नाही मी काय करू.
मला माहित नाहीये. हो.
हा, तर त्यावेळी तुझ्या खरंच मनात काय चालू होतं? कारण प्रेक्षकांनी कमेंट्स केल्यानंतर ज्यावेळी तू बाहेर आलीस की तू योग्य केलंस ते हे घेऊन आलीस, तर त्याबद्दल काय सांगशील?
हम्म. येस.
त्याबद्दल तुझ्या निर्णयाचं स्वागतही करण्यात आलं, त्याबद्दल काय सांगशील?
खूप स्वागत केलं आणि हे मला माहित नव्हतं. सात लाख जेव्हा म्हटलं की जान्हवी सात लाख काय करायचं? मला हे मनात आलं की परत लोक ट्रोल करणार मला, की यार मी हिच्यासाठी एवढं सगळं करतोय. पण मी तुम्हाला खरं सांगू का, आम्ही आज जरी असलो ना तरी दिसत होतं की टॉप थ्री कोण आहेत. आणि माझं एवढंच होतं की जान्हवी ना तू बिग बॉसमध्ये लक्षात राहिलीस, पण तू जाता जाता पण लक्षात राहिली पाहिजेस लोकांना. वेगळं काय करू शकतेस? वेगळं कर काहीतरी. टॉप थ्री तुला माहिती आहे, चौथी येऊन तुला काय मिळणार आहे? काही नाही मिळणार. उचल बॅग आणि हो हिट. दाबला बजर. रिझन सांगितलं, जे माझ्या मनात रिझन होतं, जे खरं होतं, की महाराष्ट्र खरं बोलले. आणि मी चुका एवढ्या झाल्यात की इतक्या लवकर महाराष्ट्र एक्सेप्ट करेल आणि त्यांच्याकडनं तेवढी अपेक्षा नाहीये, कारण की त्यां-, त्यांच्या ठिकाणी ते बरोबर आहेत. माझी चूक झाली, थोडा वेळ जाईल त्या गोष्टीला, लगेच क्विकली काही होऊ शकत नाही. सो तो वे-, वेळ घेईन आणि मी स्वतःहून ह्या शोमधून माघार घेतेय. हे एक शेवटचं प्रायश्चित्त महाराष्ट्रासाठी मी करतेय की मी माझं नाव काढते बिग बॉसच्या शोमधून आणि मी माघार घेते आता.
पण स- तुला तो दिवस आठवतो का ज्या दिवशी तू Bigg Boss Marathi साईन केलंस आणि हा सत्तरावा दिवस ज्यावेळी तू घरातून पैसे घेऊन बाहेर आलीस, तसं बघायला गेलं तर तू दुसरी विन दोन नंबरला, पैसे वाईज दोन नंबरला आहेस, तर त्याबद्दल काय सांगशील?
हो. <laughs> विनर मी आहे सेकंड. हो.
कारण हा प्रवास जर बघितला तर तू लढलीस, टास्कमध्ये सगळे पूर्ण केलेस, तू भांडलीस, तू रागही सहन केलास, प्रत्येकाचं सगळं सहन करत इथपर्यंत आलीस, तर त्याबद्दल काय सांगशील?
भांडली, अपशब्द वाप हो हो. जेव्हा अ, साईन केलं त्याच्या आधीचीही मी कथा सांगेन, मला ते आवडेल सांगायला.
हा.
अ, कलर्सचा शो सुरू होता माझं भाग्य दिले तू मला.
हो.
त्यावेळी मला विचारण्यात आलं की तू जाशील का सीझनला? म्हटलं नाही, मला भांडता नाही येत. मी साधी आहे यार, मला नाही येत. मी जरी तुम्हाला दिसत असेल विलन म्हणून, पण मी खऱ्या आयुष्यात विलन नाहीये आणि हे सगळ्यांना माहिती आहे इनफॅक्ट. मला नाही जमणार. पण मी ना सगळं क्रेडिट देईन त्यांची टीम, जी बिग बॉसची टीम आहे त्यांना, ज्या आमच्या मीटिंग झाल्या, त्यांनी जे मोटिवेट केलं, मलाच नाही, इनफॅक्ट जे सतराच्या सतरा कंटेस्टंट जे आलेले त्यांना जे मोटिवेट करण्याचं काम केलं, Ketan sir, Prathamesh, Prathamesh sir, Kedar Shinde sir. So मी ना ह्या सगळ्याचं क्रेडिट ना शंभर टक्के मी त्यांना देईन, कारण की सगळ्या सदस्यांना मोटिवेट करण्याचं काम त्यांनी हे केलं. त्याच्यानंतर कुठेतरी आत्मविश्वास, हो जान्हवी तू करू शकतेस बिग बॉस, तू करू शकतेस. त्याच्यानंतर मग ते साईन झालं, तरीही धाकधूक होती की नाही आता चल घेतलंयस ना, कर साईन, जो होगा देखा जाएगा. मग ते साईन केलं. तो पहिला दिवस जेव्हा मी एंटर केलं बिग बॉसच्या घरात, ते स्वप्न पूर्ण झालं एक, की आता हे ओपन प्लॅटफॉर्म आहे ना तुमच्यासाठी, ओपन आहे ना, स्क्रिप्ट आहे ना, कोण डायरेक्ट करणार आहे.
हम्म.
तुम्हीच तुमची स्क्रिप्ट लिहायची, तुम्हीच तू स्वतःला डायरेक्ट करायचंय, तुम्हीच स्वतःला चालवायचंय, कोणी काय नाही करणार आहे ना, कोण डीओपी तिथे बसलाय तुम्हाला शूट करायला. तुम्ही जर चांगला केलं तर ते तुमचं सगळं येईल. सो ते ओपन होतं यार, खुली किताब. सो मजा आली, खूप मजा आली.
अ, आम्हाला बाहेरून दिसत नाही, पण तुला अ, इजा झालेल्या आम्हाला दिसत होत्या. पायाला लागला असेल, हाताला लागला असेल, टास्कमध्ये सूरज बरोबर भिडलेले असशील, त्यावेळी लागलेला असेल.
हो.
तर तू प्रेक्षकांना सा-, काय सांगशील की तुला खरंच किती किती लागलंय घरात, आणि त्याबद्दलही ट्रोल झालीस की लोकांचं वेगळं म्हणणं होतं की तिला लागलंय का नाही आम्हाला माहित नाही, कारण ते दिसताना थोडं दिसतं, तर त्याबद्दल काय सांगशील?
हां. लागले म्हणजे मी तोडून घेतलंय स्वतःला टास्क खेळताना. टास्क खेळायच्या आधी मी सगळ्यांना समजवायची, धडपडू नका, नीट खेळा सगळे, इजा नाही झाली पाहिजे. आणि धडपडायचे मीच, मीच धडपडायचे. मुद्दामून नाही, पण ना नकळतपणे लागून जायचं ते, कारण की मी धडपडी आहे. मी सगळ्यात तेव्हाही म्हटलं असेल की मी सेटवर पण ना आमच्या वायर वाय वायरमध्ये अडकून पडते, मी धडपडी आहे, तो माझं मला माहीत.
हा, डीपी दादांनी पण त्याच्यावर हसवलं होतं तुला.
हो, हो, धडपड. सो ते ते मी खूप लागलं. आणि तो जो गन उचलायचा टास्क होता आणि ते खरं लाकूड ठेवलेलं, ज्याला खरंच ते हे होते, टोक होतं त्याला.
हा हा.
आधी मला वाटलं की बिग बॉस सेट असतो ना तो, असं वाटलेलं की ते असेल काहीतरी, एवढं काही नाही.
हा.
त्याच्यावरच पडले माझे दोन्ही अजूनही स्टील मी याच्यावर बसू नाही शकत. दोन्ही ढोपऱ्यांवर मी असं बसूच शकत नाही, इतकं ते त्या वाट्यांना त्या काम. मग एक्सरे काढले, सगळ्या गोष्टी झाल्या. तो त्यांना मुका मार लागला थोडा, तो कव्हर व्हायला जरा अजून एक महिना तरी जाईल.
हम्म, हम्म.
ते चीर गेली इथे. आणि त्याच्यानंतर छ-, छत्रीवाला जो टास्क होता ज्याच्यात मी, अ, सूरज तिघांच्या अगेन्स्ट मी एकटी होती, तो टास्क म्हणजे मी रडकुंडीला आलेली की हा ना माझ्यासोबत अन्याय होतोय.
एकटी होती.
मी बोलले बिग बॉस का ह्या तिघ, तिघं बी टीम वाले आणि मी एकटी आहे, त्या तिघांसोबत तुम्ही मला लढवताय, नाही होणार आहे मी कॅप्टन, मी नाही होऊ शकत कॅप्टन. पण मी विचार केला नाही जान्हवी तुला खेळायचंय, माहित नाही ना तुला काय होऊ शकतं, भलेही त्यांनी ती छत्री नेली तू ठेवून देऊ नकोस ना तिकडे, तू कर काहीतरी करू शकते, तुझ्यात तेवढी ताकद आहे. मला विश्वास होता माझ्यावर की माझ्यात तेवढी ताकद आहे. मग लढ, त्याच्यात माझा नख निघाला पायाचा, मग तो वेळ थांबलो आणि परत माझा एक राऊंड होता. त्या
आता हे नख निघालेलं आम्हाला माहित नव्हतं.
हो, छत्रीच्या राऊंड मध्ये कचकन नख निघाला माझ्या पोटाचा,
हम्म.
पूर्ण निघाला. तर मग करू काय?
हम्म.
मग डॉक्टरनी सांगितलं मला की आता तू खेळूच शकत नाहीस, नख निघालाय. पण एक राऊंड बाकी होता माझा, एक राऊंड पण गेम पलटू शकतो यार. म्हटलं नाही, बिग बॉसनी थांबवलं मला, नाही जान्हवी तू नाही खेळायचं आता, तुम्ही नाही खेळू शकत, तुम्ही पायाचा नख पूर्ण उपटलाय माझा.
हम्म, हम्म.
पण नाही बिग बॉस मला खेळायचंय. मी रडले, नाही बिग बॉस मला खेळायचंय. मी शूज घातले, पूर्ण दाबून शूज घातले आणि तो टास्क जर राऊंड सुरू झाला मग शूज निघाला. तो शूज निघाला तर सॉक्स फक्त होते, ते सॉक्स ना त्या ग्रासमधून सरकत होते, तो सॉक्स पण काढून फेकला आणि तो जो अंगठा जो हेला त्याच पायाने मी तो ती छत्री धरून ठेवली. म्हटलं चल ना मोरू दे, थोडा वेळ दुखेल, मोरू दे तिकडे.
हा.
पण तो टास्क खेळले, हारले पण जिंकले. <laughs>
प्रवास तुझा चढता उतरता चढता उतरता होता.
हो.
आता बाहेर ज्या वेळी आलीस आता काल घरी स्वागतही छान झालं, पण त्यानंतर मोबाईल पाहिलायस का?
हो. हो.
तुझ्यासाठी ज्या निगेटिव्ह असतील, पॉझिटिव्ह असतील, ज्या सगळ्या कमेंट्स होत्या, मग त्या कलाकारांच्या असू देत किंवा प्रेक्षकांच्या असू देत, त्या तू वाचल्यास का आणि तुझ्या मनात आत्ता काय सुरू आहे?
मी, अ, खूप कमी वाचल्या, कारण की मला घरात आल्या आल्या सगळ्यांनी सांगितलं की कमेंट्स वाचू नकोस.
हं. किंवा कोणाची कॉलवर वगैरे सांगितलं असेल तुला किंवा
हम्म. नाही, पण मला काल जे फोन आले ना ते सगळे कौतुकाचे होते की जान्हवी यार क्या गेम खेली तू, हार के जीतने वाले को भी बाजीगर, तू बाजीगर है, तू हारलीस पण तू जिंकून बाहेर आलीस. हे कौतुकाचेच, म्हणजे मला माहित नाही जे लोक रागावलेले होते माझ्यावर आधी, त्या सगळ्यांचे कौतुकाचे फोन येत होते मला. एक माझं टर्न तो लोकांना इतका आवडला की ते सगळं त्या सगळ्यांवर पाणी फिरलं गेलं की यार जे वाईट, पण मी मुळात नाही वाचले.
हम्म.
मी कोणाला दोष देत नाहीये. लोकांचा माझ्यावर असलेला राग, एक अख्खा महाराष्ट्र मला एक कलाकार म्हणून बघतोय, सो त्यांचं मी दुखवलेलं मन, त्याच्यामुळे त्यांचा राग हा स्वाभाविक आहे, त्याच्यामुळे मी तो ऍक्सेप्ट करते पूर्णपणे.
आणि आता अ, ज्या प्रकारे पहिलं म्हणजे सगळ्यात महत्वाची कमेंट तुझ्यासाठी होती ईशान आणि तुझ्या नवऱ्याची, तर त्या दोघांचं काय म्हणणं होतं आणि स्पेशली ईशान तुला काय म्हणाला बघून?
हां. <laughs> म्हणजे एक्झॅक्टली कधी? घरी आल्यावर?
आता आता घरी आल्यावर.
हं, घरी आल्यावर तो खूप खुश झाला.
काल.
आणि त्यांनी लिस्ट दिली, मम्मा हे, हे घ्यायचंय आपल्याला. <laughs> सो ओके. आणि खूप माझी सासू खूप खुश झाली. माझे मम्मी-पप्पा, हे सरप्राईज होतं माझ्यासाठी खूप. मम्मी-पप्पा आलेले, माझा भाऊ आलेला, माझ्या सगळ्या जाऊबाई आलेल्या. आणि खूप प्रेम केलं त्यांनी माझ्यावर. खूप प्रेम केलं आल्या-आल्या. माझ्यासाठी खूप सेलिब्रेशन छान अरेंज केलं होतं. घर सजवलेलं होतं, केक कटिंग होतं. सो मला खूप आनंद झाला आणि सगळ्यांचे रिएक्शन छान होते आणि सगळ्यांना आनंद झालेला बास.
आजची सकाळ कशी होती? बिग बॉसचं घर मिस केलंस?
हं. खूप जास्त. झोपेत, अरे यार उद्या बिग बॉस काय टास्क देणार आहेत? उद्या काय असणार आहे? हे माझ्या डोक्यात झोप आणि त्यात ईशान माझ्या बाजूला होता. तो सरकत-सरकत म्हटलं, हे काय माझ्या बाजूला कोण आलं? अरे तू घरी आहेस जान्हवी, तू घरी आली आहेस. रात्री अलार्म लावताना पण मला असं झालं की अलार्म नाही, सकाळी बिग बॉस वाजवतील ना गाणं.
मोबाईल तरी बघता येतोय का?
मोबाईल हो. असं काहीतरी झालं. त्याच्यामुळे मी ते सगळ्याच गोष्टी दोन वेळा मी ब- घरी आल्यानंतर बाहेर पण गेले. मी मोबाईल घरातच ठेवून गेले. की मोबाईल हा प्रकार आपल्याकडे असतो हे मी विसरूनच गेलेले ॲब्सोल्युटली. सो असं सगळं झालं. मस्त.
आता ज्या प्रकारे सगळं सुरू आहे त्या प्रकारे तू आता तुला ज्या लोकांनी सपोर्ट केला, ज्या लोकांनी तुझ्याबद्दल बोललं किंवा काही केलं असेल, तर त्यांना तू काय सांगू इच्छितेस आणि पुढे जान्हवी काय करणार आहेस?
हं. अ, ज्या लोकांनी मला सपोर्ट नाही केला, ज्यांना मी ट्रोल ज्यांनी मला ट्रोल केलं किंवा वाईट जे काही वाईट बोलले असतील. सो अ, मला राग नाहीये त्यांच्याविषयी. अजिबात मला त्यांच्याविषयी राग नाहीये. मी तुमचा राग ॲक एक्सेप्ट करते. जसं मी तुमचं प्रेम एक्सेप्ट केलं, तसं मी तुमचा रागही एक्सेप्ट करते. तुमचं सगळ्यांचं वागणं स्वाभाविक आहे. अ, आणि ज्यांनी माझ्यावर प्रेम केलं आहे, ज्यांनी मला सपोर्ट केला आहे, त्यांना thank you so much, thanks a lot. असंच प्रेम माझ्यावर करत राहा. अ, अजून बऱ्याच वेगवेगळ्या माध्यमातून मी तुम्हाला लवकरच भेटायला येईन. सो आत्तापर्यंत जसा सपोर्ट करत आलाय, तसा सपोर्ट मला पुढेही करत राहा आणि असेच आशीर्वाद माझ्यासोबत कायम ठेवा. Thank you.
Thank you.